हातभट्टी विरोधात तायडे आक्रमक, दोषींमध्ये गावचे सरपंच, ग्रामसेवकही धरावे, राज्य उत्पादन शुल्क विभागाला निवेदन. गावागावात हातभट्टीचा धुमाकूळ सुरू असताना सामाजिक कार्यकर्ते रमाकांत तायडे यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत राज्य उत्पादन शुल्क विभाग जळगाव येथील अधिकाऱ्यांना ठणकावून निवेदन दिले आहे. रमाकांत तायडे यांची मागणी केली आहे की ज्या गावात हातभट्टी विक्री आढळून येते त्या गावातील सरपंच, पोलीस पाटील व ग्रामसेवक यांनाही सह आरोपी म्हणून जबाबदार धरले जावे. हातभट्टीमुळे युवकांचा जीव धोक्यात, कुटुंब उद्ध्वस्त. 21 एप्रिल रोजी दिलेल्या निवेदनात तायडे यांनी स्पष्टपणे नमूद केले की रावेर तालुक्यातील सावदा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या 32 गावांमध्ये हातभट्टीचे अड्डे उघडपणे चालत आहेत. या विषारी दारूमुळे तरुणांचे आयुष्य धोक्यात आले असून अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. एक दिवस असा येईल की गावात फक्त महिला व वयोवृद्ध दिसतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे. सरपंच, ग्रामसेवक सह आरोपी झाल्यासच कायद्याचा धाक राहील. रमाकांत तायडे यांच्या म्हणण्यानुसार जे गाव हातभट्टीचे अड्डे सहन करतात किंवा त्यांकडे दुर्लक्ष करतात तेथील स्थानिक अधिकारी, सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांनाही कायद्याच्या चौकटीत आणले पाहिजे. निवेदनासोबत त्यांनी मागील आंदोलनाची प्रत तसेच स्थानिक महिलांनी केलेल्या स्वाक्षरी यादींचीही समावेश केला आहे. बेमुदत उपोषणाला मिळाली जनतेची साथ. 15 एप्रिलपासून त्यांनी सावद्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ बेमुदत उपोषण सुरू केले होते. या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला असून सावदा पोलीस स्टेशनचे अधिकारी विशाल पाटील यांनी सकारात्मक पावले उचलून काही ठिकाणी अवैध दारूचा साठा उद्ध्वस्त केल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. तायडे यांची ठाम मागणी, दारूबंदी कायद्यानुसार कठोर कार्यवाही करा. शेवटी राज्य उत्पादन शुल्क विभागाने यामध्ये तातडीने लक्ष घालून संपूर्ण तालुक्यातील हातभट्टी अड्ड्यांवर कठोर कार्यवाही करावी, अशी मागणी रमाकांत तायडे यांनी केली आहे. अन्यथा पुन्हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशाराही रमाकांत तायडे यांनी दिला आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.